आजचा विषय
नाही ना, थोडंसं कार्यक्रमामध्ये 5 मिनिटांना लावतो.
प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मुस्लिम समाजाला घरकुलाचा लाभ मिळावा म्हणून आम्हाला या पंचायत पंचायत समिती परतूर इथे निदर्शने करावं लागत आहेत.
बरोबर.
एक महिन्यापासून आम्ही शिवसाहेब, PD साहेब, त्याच्यानंतर गटविकास अधिकारी यांना तोंडी बोलून लेखी निवेदन देऊनसुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्हाला काही 15% मुस्लिम समाजासाठी GR आहे, पण आम्हाला लेखी नाही. म्हणून आम्ही मुंबईला गेला अब्दुल सत्तार साहेब यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्या समक्ष आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला 15% द्या, 15% घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला भेटेल. त्यांनाही निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत इथल्या शिव आणि PD Jalna यांनी काही अजून काही लेखी परतूरच्या पंचायत समितीला दिलेला नाही. म्हणून मुस्लिम समाज हा पंतप्रधान योजनेच्या घरकुलाच्या पासून वंचित आहेत. म्हणून आमची मागणी आहे की इथल्या परतूर तालुक्याच्या तमाम आमच्या जालना जिल्ह्यातील ज्या ज्या पंचायत समितीने मुस्लिम समाजासाठी घरकुल योजनाचा लाभ आतापर्यंत कोणत्या दिलेला नाही, त्यांना स्पेशल असं आमच्या या निदर्शनात या जो आम्ही जे आंदोलन करीत आहेत त्यांच्यामार्फत, या आंदोलनाच्या मार्फत या परतूर तालुक्यातल्या जालना जिल्ह्यामधील सर्व तालुक्याच्या पंचायत समितीने स्पेशल असा जे धनगर समाजासाठी अहिल्याबाई होळकर योजना अशा बऱ्याचशा योजना आहेत. तशाच तरतूद या महाराष्ट्र शासनाने मुस्लिम समाजासाठी योजना आखून त्यांना लाभ मिळण्याचा द्यावा, आम्ही असे त्यांना निदर्शनात आम्ही आणून देत आहेत. आज आम्ही या परतूर तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या समोर भव्य असे आम्ही निदर्शनात करीत आहोत आणि या निदर्शनाच्या मार्फत या महाराष्ट्र शासनाने आणि जे इथले सरकार देशाचे जे सरकार आहे भाजपाचं, त्यांनीही मुस्लिम समाजावर अन्याय वंचित करण्याचा जो चंग बांधलेला आहे त्यांनीसुद्धा या केंद्र शासनाने मुस्लिम समाजाला घरकुल योजना वंचित ठेवू नये म्हणून आम्ही आजचे निदर्शन आम्ही करीत आहोत आणि त्यांना लाभ देण्याचं यावा असं आम्ही त्यांना या निदर्शनामार्फत आम्ही करीत आहोत.
नाना, इथं लाभ दिलाय का आणि फक्त परतूर तालुकाच वंचित राहिलाय का?
हो, कारण त्याच्यामध्ये घनसावंगी, अंबड आणि मंठा हे सुद्धा पंतप्रधान योजनेमध्ये त्यांची अंमलबजावणी करीत आहेत 15 टक्क्याची, परंतु आपला परतूर तालुकाच हा करीत नाहीत त्यांची अंमलबजावणी. त्यांनी ते आज आम्हाला सांगितले त्यांनी की आम्हाला काही लेखी आम्हाला आश्वासन आलेलं नाही, लेखी आम्हाला असं आदेश आलेला नाही, तोंडी आलेला आहेत असे आम्हाला ते फोनवर आम्हाला बोलले आहेत.
आपण परतूर तालुक्यामध्ये सर्व मुस्लिम समाजसह पंचायत समिती परतूर गट विकास अधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करीत आहोत. शासनाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी की बाबा हो, हे शासन हेच का ते सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास? जर तुम्ही हे नारा देत असाल तर हे नारा का मुस्लिम समाजासाठी नाही का, असा प्रश्न या शासनाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारित आहे की बाबा हो, आपली जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. मग आमची भागीदारी कुठे आहे? मुस्लिम समाज का टॅक्स भरीत नाहीत का? मग मुस्लिम समाजाचा फंड कुठे आहे? अरे बाबा हो, मुस्लिम समाजाला कसलीही शेती नाही किंवा कसलीही काही नाही. त्याच्या दुकाने काय आहेत, पानटपऱ्या आहेत, हॉटेली आहेत, रिक्षा चालवतात, छोटे मोठे भंगारे असतात. आणि तरीसुद्धा जर हे शासन वंचित ठेवीत असेल मुस्लिम समाजाला, तर एक प्रकारचा हा पूर्ण म्हणजे केंद्र शासन, हा केंद्र शासनाची योजना आहे. केंद्र शासनाच्या निदर्शनात आम्ही आणून देत आहोत की बाबा हो, जालना जिल्ह्यामध्ये जे काही तालुके असतील, अंबड असेल, घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, भोकरदन असेल, मंठा असेल, सर्व तालुक्यामध्ये मुस्लिम समाजासाठी 15% जे आपण अंमलबजावणी घरकुलासाठी करीत आहात. आता आपल्या परतूर तालुक्यामध्ये जे काही घरकुल आलेले आहेत आपण बघतो. आता मला एक माहिती मिळाली की आपण ज्या ग्रामपंचायतमध्ये मुस्लिम समाज आहे त्याच ग्रामपंचायतीमध्ये फक्त 15% आपण मुस्लिम समाजाला घरकुल देणार आहे. आता उदाहरणार्थ लोणीमध्ये 42चा टार्गेट आलेला आहे. 42मधून 25ला 25 आदरसाठी आहे, तर त्या 25 मध्ये 15% मुस्लिम समाजाला देणार आहेत. आता लोणीची जर लोकसंख्या बघितली तर 200 मतदान आहे. आता 200ला जर तिपटीनं जर मोजले तर 600 लोकसंख्या होती. आता 600 लोकसंख्यामध्ये फक्त 29 घरकुल मंजूर झालेले आहेत, म्हणजे यादी आहे वेटिंगमध्ये. बाकीचे सारे कोणतीही म्हणजे नावं नाहीत. आणि अक्षरशः जर त्याला बघितलं, तुम्ही येऊन तुमचे शासनाचे लोक व्हिजिट करा आणि त्याला पहा, त्याला राहायला घरं आहेत का, कसल्या झोपड्यामध्ये ते राहतात, आणि त्यानंतर त्याला लाभ देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि त्या 29मध्ये तुम्ही जर 15% म्हणले तर तुम्हाला 25मधून 3 ते 3.5 घरकुल येतात. मग 3 3.5 हे तुम्हाला त्या ठिकाणी न्याय आहे मुस्लिम समाजाला. दुसरा, 15% जर तुम्ही राबीत असताना तर परतूर तालुक्यामध्ये परतूर तालुक्यामध्ये एकूण घरकुल एकूण आलेले आहेत 2624. तर 2624मधून 81 ग्रामपंचायती आहेत. 81 ग्रामपंचायतीमधून जर 2624 घरकुलामधून जर आपण जर 15% जर देण्याचं काम केलं तर ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे त्याला कुठंतरी न्याय मिळेल. जिथं 3 आम्हाला भेटत होते तिथं 7 भेटतील. अशा प्रकारे जर तुम्ही दिलं तर कुठंतरी आम्हाला असं वाटेल की बाबा ही योजना सर्वांसाठी आहे.